Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अंध, अपंग, दिव्यांग, कर्णबधीर, मूकबधीर, मतिमंद, पॅरालिस, लकवा. श्री पांडुरंग तुकाराम जाधव, अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, बार्शी तालुका अपंग दिव्यांग कार्यकारिणी संघटना, सोलापूर जिल्हा. दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस. माननीय जिल्हाधिकारी सोलापूर. विषय: महाराष्ट्र राज्यातील अपंग आणि दिव्यांगांना राज्य सरकारच्या योजना पाच टक्के निधीबाबत. अर्जदार श्री पांडुरंग तुकाराम जाधव, अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अपंग व दिव्यांग कार्यकारिणी संघटना, तालुका बार्शी, तालुका जिल्हा सोलापूर. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून विनंती की जिल्हा परिषदेचा पाच टक्के निधी अपंग आणि दिव्यांग वंचित असून अकरा पंचायत समितीचे पाच टक्के निधी अपंग आणि दिव्यांगांना मिळालेला नाही. नऊ नगरपालिकेचा पाच टक्के निधी अपंग आणि दिव्यांगांना मिळालेला नाही. सोलापूर जिल्ह्यातील महानगरपालिकेच्या पाच टक्के निधी अपंग आणि दिव्यांगांना मिळालेला नाही. सोलापूर जिल्ह्यातील अकरा कृषी उत्पन्न बाजार समितीतील पाच टक्के निधी अपंग आणि दिव्यांगांना मिळालेला नाही. सोलापूर जिल्ह्यातील अकरा आमदारांनी पाच टक्के निधी अपंग आणि दिव्यांगांचा निधी खर्च केलेला नाही. सोलापूर जिल्ह्यातील तीन खासदारांनी सुद्धा पाच टक्के निधी अपंग आणि दिव्यांगाचा निधी खर्च केलेला नाही. सोलापूर जिल्ह्यातील शासकीय बँकांनी सुद्धा पाच टक्के निधी अपंग आणि दिव्यांगांचा निधी दिलेला नाही. सोलापूर जिल्हा समाज कल्याण सोलापूर यांनी बीज भांडवल महामंडळ सोलापूर यांनी अपंग व दिव्यांगांना मंजूर केलेला निधी बँकेने वितरित केलेले नाही. नगरपंचायत यांनी सुद्धा पाच टक्के निधी अपंग व दिव्यांगांना खर्च केलेला नाही. सोलापूर जिल्ह्यातील अपंग व दिव्यांगांचा अनुदान संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निराधार योजना हे महिन्याच्या महिन्याला वाटप करत नाहीत. आपण सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारांना आदेश द्यावेत, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आगामी काळात आंदोलन छेडेल. तरी वरील सर्व शासकीय योजनेचा लाभ अपंग व दिव्यांगांना लवकरात लवकर मंजूर करून त्यांना नाभ लाभ मिळवून द्यावा ही नम्र विनंती. आपला विश्वासू पांडुरंग तुकाराम जाधव, अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अपंग व दिव्यांग कार्यकारिणी संघटना, तालुका बार्शी तालुका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.